इतिहासात ज्या देशाने समुद्रावर प्रभुत्व मिळवलं त्यांची भरभराट झाली. भारताच्या समृद्धीचं श्रेय देशाच्या विशाल सागरी वारशाला जातं, असं राज्यपाल रमेश बैस यांनी म्हटलं आहे. मुंबई परिसरातील ऐतिहासिक बंदरं आणि गोदी यांच्या इतिहासावरील गेटवेज टू द सी - हिस्टोरिक पोर्ट्स अँड डॉक्स ऑफ मुंबई रिजन या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. भारत जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्यासाठी प्रयत्नशील आहे. अशावेळी देशातील बंदरांची भूमिका अधिक महत्त्वाची आहे. त्यामुळे भारतातील विविध बंदरं आणि गोदी यांचा अभ्यास करणं संयुक्तिक ठरेल, असं राज्यपाल म्हणाले. मेरीटाईम मुंबई म्युझियम सोसायटीच्या पुढाकारानं हे पुस्तक संकलित करण्यात आलं असून प्रसिद्ध इतिहासकार, लेखक, संशोधक आणि वास्तुरचनाकार या मान्यवरांनी लिहिलेल्या 18 प्रकरणांचा या पुस्तकात समावेश आहे. केंद्र शासनाच्या प्रकाशन विभागानं हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. या कार्यक्रमाला व्हाईस ॲडमिरल इंद्रशील राव, संपादिका डॉक्टर शेफाली शहा, सोसायटीच्या उपाध्यक्ष अनिता येवले, भारत सरकारच्या प्रकाशन विभागाच्या प्रतिनिधी संगीता गोडबोले उपस्थित होत्या.